गणेश विसर्जनासाठी महापालिका यंत्रणा सज्ज झाली असून महापालिका आयुक्त शीतल तेली उगले आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पाहणी केली.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं श्री गणेश विसर्जनाचं नीटनेटकं नियोजन करण्यात येत असून पालिका आयुक्त शीतल तेली उगले आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शहरातील 12 विसर्जन कुंडांची पाहणी केली. यावेळी उपायुक्त मच्छिंद्र घोलप, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पालिकेच्या नगर अभियंता सारिका अकुलवार, उपअभियंता किशोर सातपुते, सहाय्यक अभियंता प्रकाश दिवाणजी, सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार तसंच सर्व विभागीय अधिकारी उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं गणेशोत्सवाच्या विसर्जनासाठी हिप्परगा येथील खाण, म्हाडा विहीर, विडी घरकुल, MIDC कुंड, अशोक चौक पोलीस मुख्यालय विहीर, मार्कंडेय उद्यान, सुभाष उद्यान, गणपती घाट, विष्णू घाट, धर्मवीर संभाजी तलाव, रामलिंग नगर विहीर, विष्णू मिल, देगाव बसवेश्वर नगर या ठिकाणी विसर्जन कुंडांची व्यवस्था करण्यात आली आहे. मिरवणूक मार्गावरील खड्डे बुजवणं, झाडांच्या फांद्या तोडणं, लाईटची व्यवस्था, त्याचबरोबर श्रींच्या मूर्ती संकलनासाठी आणि विसर्जनासाठी गाड्यांची तसंच कर्मचाऱ्यांची व्यवस्था करण्यात येत असून शहरातील एकूण 84 ठिकाणी मूर्ती संकलन केंद्र उभारण्यात येणार आहेत. विसर्जनापूर्वी राहिलेली कामं पूर्ण करण्यासंदर्भात पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. यावर्षीचा गणेशोत्सव निर्विघ्नपणे आणि सुरळीत पार पाडावा अशा प्रकारचे प्रयत्न महापालिकेच्या वतीनं राहतील अशी माहिती पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिली. सोलापूर शहरातील गणेश भक्तांनी आपल्या गणेश मूर्ती संकलनासाठी द्याव्यात असं आवाहन पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केलं.
यावर्षीच्या सार्वजनिक गणेशोत्सवानिमित्त शहरातील महानगरपालिका हद्दीतील आणि कमिशनरेट एरियामधील जे काही सुविधा आहेत सगळ्या, मग वेगवेगळे हिप्परगा खाण तलाव असेल जिथे आम्ही मोठ्या मूर्तींचं विसर्जन करतो किंवा इतर आर्टिफिशियल जे कुंड बनवलेले आहेत, गणपती घाट असेल, विष्णू घाट असेल किंवा इथे कंबर तलावाला जे काही आम्ही व्यवस्था केलेल्या आहेत, या सगळ्यांचा मी आणि पोलीस आयुक्त श्री राजकुमारजी दोघेजण आहेत, आमच्या टीम्स आमच्याबरोबर आहेत. तर ज्या काही आवश्यक सूचना होत्या त्या आम्ही दोघांनी आमच्या आमच्या टीम्सला दिलेल्या आहेत आणि यापुढेही सगळ्या विभागांच्या समन्वयामधून हा जो काही गणेशोत्सव आपला यावर्षीचा आहे तो अत्यंत निर्विघ्न आणि सुरळीत, लोकांना, नागरिकांना काही त्याचा त्रास होणार नाही अशा पद्धतीनं पार पडेल अशी मला खात्री वाटते.